नमस्कार मी रीना निनेश गंधक संस्कृती संवर्धन या स्पर्धेमध्ये अमरावती येथून भाग घेत आहे माझं शिक्षण बी ए झालेलं आहे आणि मी सुट्टीसुद्धा या भागातील दोन श्लोक प्रस्तुत करणार आहे जाड्यम धियो हरती सिंचति वाचि सत्यम मानोन्नतीम दि पापम चित्तं प्रसादयती दीक्षुतनोती कीर्तिं सत्संगती कथय किं न करोति पुंसा जाड्यं धियो हरती बुद्धीचा अंधकार दूर करते सिंचती वाची सत्यं आपल्या वाणीमध्ये सत्य आणते आपल्याला खरं बोलायला शिकवते मानोन्नतीम दिशती आपल्याला सरळ मार्गावर नेते पापमा अपा करोती आपली जे काही आपल्यामध्ये दोष आहेत ते दूर करते चित्तम प्रसादयती आपलं मन प्रसन्न करते दीक्षु तनोती कीर्तिम आणि चारही दिशेला आपल्याला प्रसिद्ध करते ही कथय न करोति पुंसा खरच सत्संगती काय काय नाही करत ते विचारा माझा दुसरा श्लोक यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र त्र यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्रा क्रिया किती छान आणि किती सुंदर श्लोक आहे यत्र नार्यस्तु पूज्यन्ते जिथे स्त्रीचा सन्मान केला जातो रमन ते तत्र दैवत तिथे देव वास करतात किंवा तिथे देव राहतात असं म्हटलं जातं की जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे देव राहतात देव वास करतात येत्रही तास तू न पूज्यन्ते जिथे तिचा सन्मान होत नाही सर्वास तत्रा अफल हा, हा। तिथे सगळे काम विफल आहे तिथे कुठलंही काम होत नाही म्हणून स्त्रीचा सन्मान करावा असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे